नाही आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं पण मला एक गोष्ट माहितीये की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे उग लोकाच्या जत्रात जायचं लोकाच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केलं म्हणायचं हे काय चाळण्या बंद केल्या पाहिजे लोकांना कळतं हो तुमची अवका तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळतं उग त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे म्हणायचं काय गरजच नाही ना आणि ना। काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरंगे फाटलाचा फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता मी फेल झाला काय जरंगे फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाही आम्हाला सोय सोयर सुतकच नाही कोणी निवडून आला काय आणि कोणी पडला काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याचं काय घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणाव कधी श्रेय घ्यावा स्वत मोठमोठ्या कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणाव हो मुळा आला तो तुमच्या आला जेवढे आलेत ना हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन बर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्या जेव्हा मन म्हणा हे सगळं हे तुम्हाला मा फॅक्टर फॅक्टरीवर मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे जाईल तरी तुम्हाला कळणार नाही मराठ्याच्या लागत मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते बांडुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ठोकी तिथून कामा धामाच्या जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाहीत आम्ही अरे मना याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन भेटीला होतो तुला सुख दुःख कळत काही जाता जाता तिकडच्या मार्गावर चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मी काचा का सभा घेतल्या असते ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलं गोड बोलून मराठ्याचे मतं घेतली ठीक आहे उद्या आमचं आहे मग उद्या पुन्हा उगणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे ध्यानात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे ते सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या जा गर्दीत जायचं आणि हे मोकल्याच हे काही ये काही येत आमचा फॅक्टर आमका आहे तमका फॅक्टर ताकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटाय पाहिल्या बसून हे दुसऱ्याचे पाळणे लोटी ते कामान धामाचे रे तो बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थगी थगी आला तो एक बी नाही आलं तिथं लोकांचे निवडून आले काल म्हणतो आणि मग ते टाकायचं ते चार कोच्याचे फोटो टाकायचे आणि त्याच्या खाल्ली आमका अमका पॅटर्न तमका दमका पॅटर्न हो कुठे गेला मग आम्ही मैदानात पाहिजे होतो मग कच का तुमच्या पॅटर्नचा आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याचे पाळण्या लोटाची सवय नाही यांना पाळण्या लोटाची सवय बळच हे आमच्या मुळ झालं नाही आमच्या मुळ झालं आम्ही तसं कधी म्हणत नाही तर आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कोणी आला काम पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत ताकते स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याची शहाल देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात बात मराठ्यांशी हा बेमानी जर केले ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल कारण मराठ्याला कोणचं सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात होय समजा नाही का ते एखाद्या रडका असत बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तस आम्ही मैदानातच नाही काय आरडवतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो ये तो येतो दम हे बघितलं असता आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बुडितो उगत कशाला मोठे बंदा खेळतो तो लोकाला तो आवकात सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठी पुन्हा बसणार बसणारे सरकारन फार कर असे किती काही आते आणि मराठी गुडघे टेकावले कोलितेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाच ना सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडग्यावर टेकविणार तुम्हाला इतर जाती एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजूला राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तरी मी पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आम्हाला लढावंच लागणार आहे आणि मग काय उगाच पळायचंय त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठी हे बघा कोणी काय कामात त्याला अं माझात मस्त याची गरज नाही हुरळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची कुठं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्यांना पुढे टिकणार नाही त्या तसल्या भाषा तर आम्हाला शिकायच्याच नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तरी देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती विजयी होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही येत योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत येईल मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल अं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा अं भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त मरा मरा आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना झालं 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 इथं मराठा सरकार आहे अ मराठ्यांशिवाय राज्यात पण हालत नसतं कोणाचं हा मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो फॅक्टर बाहेर आला असतात इतकं दुकान फोल असतं तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं नादे लागणं सोपं आहे काय आणि सिंगवतलं तर नीट फेकले असते कुठं कोणाचा आम्हाला आंदोलन करायला लागणार कोणाचं सरकार आलं तर त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम होतो जायचच नाही कुठं नाही गेलो आम्ही